जिल्हा परिषद निवडणुकांचं वारं जोरात वाहत आहे. यासह महाराष्ट्रात आज तीन महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. त्या घटना काय आहेत, त्या बातम्या काय आहेत आणि बातमीच्या पलीकडे नेमकं काय आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत आमच्या राज्यभरातल्या प्रतिनिधींकडून.
महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे छगन भुजबळ यांना मिळालेल्या दिलासाची. दोन हजार पाचमध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन टी डी आर प्रकरणातील तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्यावर कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप झाले. सक्तवसुली संचालनालयाने असा आरोप केला होता की छगन भुजबळ यांनी वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून सुमारे तेरा पॉईंट पाच कोटी रुपयांची लाच घेतली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताना तपास यंत्रणांनी सुमारे वीस हजार पानांचे अवाढव्य आरोपपत्र दाखल केले. यामध्ये साठ साक्षीदारांच्या जबाबांचाही समावेश होता. त्यानंतर मार्च दोन हजार सोळामध्ये ईडीने छगन भुजबळ यांची दहा तास चौ-, कसून चौकशी केली आणि त्यांना अटक करण्यात आली. या प्रकरणामुळे भुजबळ यांना दोन हजार सोळा ते अठरा या काळात सुमारे दोन वर्षांचा तुरुंगवास सोसावा लागला. न्यायाधीश सत्यनारायण नवंदर यांच्या कोर्टाने छगन भुजबळ आणि इतरांनी दाखल केलेल्या निर्दोष मुक्ततेचा अर्ज मंजूर केला आहे. या निकालाचा मुख्य आधार प्रेडिकेट ऑफेन्स हा तांत्रिक मुद्दा ठरलाय. कायद्यानुसार जर मूळ आरोपीचा गुन्हा टिकू शकला नाही किंवा त्यातून आरोपीची मुक्तता झाली तर त्या आधारावर सुरू असलेला ईडीचा मनी लॉन्ड्रिंगचा केस देखील उभी राहू शकत नाही. एसीबीने दाखल केलेल्या प्रकरणात आधीच दिलासा मिळाल्यामुळे ईडीच्या केसमध्ये भुजबळ यांची निर्दोष मुक्तता करण्याचा मार्ग मोकळा झालाय. गेले काही दिवस आजारी असलेल्या छगन भुजबळांना हा जरी मोठा दिलासा मानला गेला असला तरी मात्र भाजपवरती टीका करण्याची एक नवीन संधी आता विरोधकांना मिळाल्याचं या माध्यमातून पाहायला मिळतंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या या पोस्टमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वावर, मराठी अस्मितेवरील त्यांच्या प्रेमावर आणि सध्याच्या राजकारणावर तीव्र भाष्य केले आहे. एखादी व्यक्ती हयात नसताना देखील ती लोकांच्या स्मृतीत राहावी आणि त्या व्यक्तीने आज देखील एखाद्या प्रांताच्या राजकारणाला आणि समाजकारणाला आकार देत राहावं हे दुर्मिळ आहे. हे फक्त बहुधा बाळासाहेबांच्या बाबतीतच घडू शकतं आणि म्हणूनच बाळासाहेब शंभर वर्षांनीच काय पण त्यांच्या द्विशतकी जन्मवर्षात देखील लोकांच्या स्मरणात राहतील याची मला पूर्ण खात्री आहे, असं राज ठाकरे यांनी आपल्या भावनिक पत्रात लिहिलं आहे. या पत्रात महत्त्वाचा मुद्दा वेगळाच आहे. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली होती, म्हणून त्यांचं मराठी माणसावरचं प्रेम तसूभरही कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलंय. हेच संस्कार आमच्यावर आहेत. मी आज पुन्हा एक शब्द देतोय, आरपार बदललेल्या राजकारणात थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा फायद्यासाठी कधीही नसेल, असं म्हणत राज ठाकरे यांनी त्यांच्या लवचिक भूमिकेचं एक प्रकारे समर्थनच केलं आहे.
नगरपालिका महानगरपालिकांनंतर आता राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही एकवीस जानेवारी होती. जिल्हा परिषदेच्या सातशे एकतीस तर पंचायत समितीच्या एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी निवडणूक होत आहे. जिल्हा परिषदेच्या सातशे एकतीस जागांसाठी तब्बल सात हजार सहाशे पंच्याण्णव अर्ज दाखल झाले आहेत, तर पंचायत समितीच्या एक हजार चारशे बासष्ट जागांसाठी तेरा हजार तेवीस असे रेकॉर्ड ब्रेक अर्ज दाखल झाले आहेत. बारा जिल्हा परिषदांसाठी ही निवडणूक होत आहे. जिल्हा परिषदेसाठी सर्वाधिक अर्ज हे धाराशिवमध्ये दाखल झाले आहेत. इथं जिल्हा परिषदेच्या पंचावन्न जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी तब्बल नऊशे सदुसष्ट उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. धाराशिव पाठोपाठ कोल्हापुरात दुसऱ्या क्रमांकाचे अर्ज दाखल झाले आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट जागांसाठी नऊशे सात उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्यानंतर पुणे जिल्हा परिषदेसाठी सर्वाधिक अर्ज आले आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या त्र्याहत्तर जागांसाठी आठशे त्रेपन्न उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. सर्वाधिक अर्ज हे कोल्हापूर जिल्ह्यातील पंचायत समित्यांसाठी आले आहेत. अधिकृत उमेदवारी न मिळालेले आणि गेली काही वर्ष मतदारसंघात काम करणारे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतलेली आहे. त्यामुळे उमेदवारी अर्जांचा जणू पाऊसच पडल्याचं चित्र आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.
Kalyan Dombivli महानगरपालिकेत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. केडीएमसीत शिवसेना ठाकरे गटाचे अकरा नगरसेवक निवडून आले होते, त्यापैकी चार नगरसेवक not reachable आहे. या नगरसेवकांची बेपत्ता असल्याची तक्रार जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर करणार असल्याचे सांगितले होते. चार नगरसेवक जे not reachable आहेत त्यामध्ये दोन नगरसेवक शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात आहे तर दोन नगरसेवक मनसेच्या संपर्कात आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात असलेले दोन नगरसेवक ॲडव्होकेट कीर्ती ढोणे आणि मधुर म्हात्रे यांचा समावेश आहे. मधुर म्हात्रे या हे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ता आहेत, मात्र ऐनवेळी तिकीट नाकारल्याने त्यांनी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली. गट स्थापना ज्या दिवशी करायचं होतं त्या दिवशी हे चारही नगरसेवक not reachable असल्याने गट स्थापन करता आला नाही, त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडाली असून सत्ता स्थापनेचा पेच अधिक रंजक झाला आहे. शुक्रवारी नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र येत आपल्या नवीन गटाची अधिकृत नोंदणी केली. या दोनही पक्षाच्या नव्या युतीमुळे आता चंद्रपूरच्या सत्तेच्या समीकरणाने मोठी कलाटणी घेतली असून काँग्रेस आणि भाजप या दोन्ही मोठ्या पक्षाची धाकधूक वाढवली आहे. जो पक्ष आम्हाला महापौरपद देईल त्यालाच आम्ही पाठिंबा देऊ अशी थेट भूमिका ठाकरे गटाने घेतल्याने आता चंद्रपुरात कोण कोणासोबत जाणार याची चर्चा रंगली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या सत्तेत किंग मेकर ठरण्यासाठी ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीने जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. अर्थात काँग्रेस शिवसेनेला महापौरपद देण्याबद्दल अजिबात तयार नाही, पण जर काँग्रेसने आमचा प्रस्ताव स्वीकारला नाही तर आमच्यासमोर भाजपसह इतर पर्याय खुले आहेत. जो पक्ष आम्हाला आदर देईल आणि महापौरपद देईल असं शिवसेना उबाठाच्या स्थानिक नेत्यांनी सांगितल्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजप बरोबर जाते का हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
लातूर महानगरपालिकेसाठी सत्तर जागांसाठी आज मतदान पार पडलं. सकाळी जे आहे ते लातूरकरांनी अल्प प्रतिसाद दिला होता, मात्र दुपारपासून ही जी आहे ती टक्केवारी वाढायला सुरुवात झाली. लातूरमध्ये मागच्या वर्षी सत्तावन्न टक्के एवढं मतदान झालेलं होतं. या वर्षी देखील पंचावन्न टक्क्याच्या अधिक मतदान होईल अशी अपेक्षा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना.
बाळासाहेब ठाकरे यांची शंभरवी जन्मशताब्दी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली, परंतु ज्या पद्धतीने भास्कर जाधव यांच्या माध्यमातून आलेला वक्तव्य कुठेतरी राजकीय वातावरणात चांगला भुवा जे तो उंचाला आपल्याला दिसून येत आहे. भास्कर जाधव यांनी सांगितले, खऱ्या अर्थाने जर बा-, बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली द्यायची असेल तर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे बरोबर येऊन जे आहे ते सत्ता स्थापना करावी आणि मुंबईमध्ये मराठी माणसाचा महापौर बसावा. परंतु यालाच कुठेतरी चांगलं उत्तर जे आहे ते उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय संजय राऊत यांनी भास्कर जाधव यांना देताना दिसून येत आहे. आमचे एवढे वाईट दिवस आले नाही की आम्ही एकनाथ शिंदेबरोबर जाणार. एकनाथ शिंदे यांची पार्टी राजद्रोही आहे, एम I am party असे त्यांनी उल्लेख केलेला आहे. यालाच कुठेतरी उत्तर जे आहे ते एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. दोन हजार बावीस मध्ये ज्यांनी भा-, एक काँग्रेस बरोबर जाऊन ते ती सत्ता स्थापना केली, त्यांनी बाळासाहेबांची विचारणाबरोबर प्रतारणा केलेली आहे. ते आम्हाला शिकवणार की बाळासाहेबांची विचारणा काय. मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेची एक हाती सत्ता आलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांनी आग्रह धरलेला आहे की महापौर पद आणि स्थायी समिती सभापती जे आहे ते आम्हाला भेटावं, परंतु भाजपच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांना महापौर पद किंवा स्थायी समिती सभापती देणार आहे का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस येथे एक मोठी घोषणा केलेली आहे. नवी मुंबईजवळ नवीन इनोव्हेशन सिटी उभारण्याची भूमिका घेतलेली आहे. जवळपास चारशे पन्नास जागतिक स्तरावरच्या गुंतवणूकदारांसमोर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. नवी मुंबईजवळ इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत येतील. टाटा समूह या इनोव्हेशन सिटीमध्ये जवळपास एक लाख कोटीची गुंतवणूक करणार असल्याचे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. तिसऱ्या मुंबईमध्ये टाटा सन्सच्या माध्यमातून इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. भविष्यात सज्ज अशा या शहरामध्ये वेगवेगळे प्रकल्प देखील असणार आहेत. रायगड पेन येथे देखील ग्रोथ सेंटर उभारणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. बीकेसी प्रमाणेच रायगड पेन येथे एम एम आर डी A आणि खासगी सेक्टरच्या सहकार्याने व्यावसायिक केंद्र उभारले जाणार आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या यात गुंतवणूक करणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार सव्वीस मध्ये मुख्यमंत्र्यांनी मुंबईला अधिक सक्षम बनवण्याची देखील घोषणा केलेली आहे. या अंतर्गत शहरातील घनकचरा, द्रव्य कचरा, वैद्यकीय कचरा, इलेक्ट्रॉनिक कचरा, बांधकाम साहित्याचा कचरा, इतर प्रकल्पाचा कचरा माध्यमातून पुनर्वापर कसा करता येईल याचे देखील सांगितलेलं आहे. यामुळे मुंबईच्या हवेच्या प्रदूषणामध्ये आणि पाण्याच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा होईल असा दावा केला आहे. मुंबई हे जागतिक स्तरावर आर्थिक राजधानी म्हणून ओळखीचं तर आहेच आहे, पण त्याचवेळी एक शाश्वत शहर ओळख करण्याचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलून दाखवलेला आहे.
भारतीय वायुदलाच्या विमानांनी केलेली चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि हजारो नाशिककरांनी देशभक्तीपर गीतांच्या जयघोषात त्याला दिलेल्या प्रतिसादाने नाशिकचा आसमंत निनादला. भारतीय वायुदल आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीच्या जिल्हा विकास आराखड्यातील नाशिक फेस्टिवल अंतर्गत दोन दिवसीय एरोबेटिक शोचं आयोजन करण्यात आलं होतं. सूर्यकिरण विमानांच्या या कसरतींना नाशिककरांच्या मनातील देशभक्तीच्या भावनांना व्यापक रूप दिले आणि देशप्रेमाचा हा जनसागर गंगापूर धरणा धरण क्षेत्रात एकटवला. सूर्यकिरण टीम एकोणीसशे शहाण्णव मध्ये स्थापन झाली आहे. या टीमने देशभरात आणि विदेशात झालेल्या साडेसातशे पेक्षा अधिक एरोबेटिक शोमध्ये सहभाग नोंदवला आहे. एशिया खंडातील ही सर्वोत्तम टीम मानली जाते. या टीमने लढाऊ वैमानिक अभियंता कुशल तंत्रज्ञ यांच्यासह दीडशे जणांचा समावेश आहे. सूर्यकिरण शो या प्रात्यक्षिकांसाठी हॉक एम के एकशे बत्तीस या स्वदेशी प्रशिक्षणार्थी विमानांचा वापर करण्यात आला. ही विमानं वेगवेगळी प्रात्यक्षिकं दाखवत असताना त्यातून केशरी, पांढरा आणि हिरवा रंग म्हणजे तिरंगा रेखे रंग देखील सोडवला गेला. या ठिकाणी हजारो नाशिककरांनी या शोला दाद दिली आहे. Cameraman Vicky Pawar sir, Rahul Wagh, N D T V Marathi, Nashik.